ओम साई शिवजन्मोत्सव मंडळाचे आधारस्तंभ रुपेश करपेकर यांचा वाढदिवस काशी कपडे समाज युवा मंच, आस्था सामाजिक संस्था, शहीद अशोक कामटे विचार मंच, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी नगरसेवक विनायकांना विटकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदजी तालिकोटी, शहीद अशोक कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर, नवी पेठ येथील उद्योजक सरस्वती बुक भांडारचे संजय अण्णा कुंदूर, सामाजिक कार्यकर्ते दीपक उपळकर यदी मान्यवर उपस्थित होते.
आस्था सामाजिक संस्था, शहीद अशोक कामटे विचार म्हणजे काशी कामटे समाज युवा मंचच्या माध्यमातून ओमसाई प्रतिष्ठानचे आधारस्तंभ अध्यक्ष रुपेश करपेकर यांचा वाढदिवस या भागातील माजी नगरसेवक विनायक अण्णा विटकर, उद्योजक संजय कुंदूर आणि आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालेकोटी, सोहम खैरावकर व सर्व दीपक उपळकर व योगेश कुंदूर मित्र परिवाराच्या वतीने आज युवा नेतृत्व रुपेश करपेकर यांचा वाढदिवस नगरसेवक विनायक विटकर साहेब व सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत बुके देऊन त्यांना.